गिफ्ट बद्दल बोललो तर कशी आली बघा, सन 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 पळत. का ग, गिफ्ट पाहिजे का? गिफ्ट पाहिजे का? तर ॲक्च्युअलमध्ये आम्ही कुठेतरी फिरायला जातोय, म्हणजे मी कोमलला आणि परीला घेऊन चाललेलो आहे फिरण्यासाठी. तर आम्ही जवळपास दुबईला चाललोय, आहे की नाही Pari? तर आज आपल्या शॉपमध्ये आपल्याला एक पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. तर ते काय आहे ते बघूया. तर पार्सल काही असं भेटलेलं आहे. तर नाव आहे बीना आहे का रे? बीनाच आहे ना?
हम्म.
हां, बीना पटेल म्हणून आहे. त्यांच्या नावाने काहीतरी पार्सल आलेले आहे. आता आपण हे अनबॉक्स करणार आहोत. तर बघूया काय आहे याच्यामध्ये. आणि मला तरी वाटते की हे आपल्या एखाद्या सबस्क्रायबरनंच पाठवलेलं असणार आहे. तर बघतो मी काय आहे तर. ओके, छान अशी पॅकिंग दिलेली आहे. वाव, एक ड्रेस आहे आणि बाबा बाबा एक तर मेकअप किट पाठवलेली आहे. परीची तर चांदी चांदी बाबा आता पैसा तर
हो, तिला लागणाऱ्या प्रत्येक वस्तू आहे आपल्याला.
हो तिला लागणार. कदाचित त्यांना व्हिडिओ बघितलेत आणि व्हिडिओमधून त्यांना असं कळालं की परीला मेकअप करायला खूप आवडतं. तर तिच्यासाठी बरंचसं साहित्य याच्यामध्ये आलेलं आहे. एक लिपस्टिक आहे, एक हार आहे तिच्या गळ्यात घालण्यासाठी, रुमाल आहे छोटूसा, हे पिना आहेत, पिनाचे प्रकार बघा. परत हे बो आहेत, नेल पॉलिश, हे लिपस्टिक आहे, लहान बाळाची लिपस्टिक असती ज्यांना काही त्रास होत नाही. पिना पण आहेत सोबत याच्यामध्ये. वाव, गंध, हो गंध पण आहेत.
ही सगळ्यात आवडती.
आणि अजून एक हे दिलेले आहे. तर हे मेकअप किट आहे I think माझ्या हिशोबानं. तर खरंच खूप छान वाटतं असं कोणी आपल्यावर प्रेम करतं हे बघून. हे दिलं तर याचं तर सगळं हेच होऊन जाणार. हे बघा,
सगळे कलर मिक्स करून टाकले.
हो अजून हे कसं आहे हे बघा. वाव,
त्याला असं खुलतं ते मधात असं साईडला.
काय माहिती बाबा, बघा ना.
नाही नाही, असं खुलतं बघ, साईडला खुलतं ते.
हो असं कोणतं आहे ना. ओके,
अहो ऐकलं का, माझ्या माहेरचे कार घेत आहे.
अरे वा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे.
पण एक प्रॉब्लेम आहे की त्यांचं लोनच अप्रूव्ह होत नाही.
पण त्यांचा क्रेडिट हेल्थ काय आहे?
क्रेडिट हेल्थ याबद्दल तर त्यांना काहीच नाही माहिती. त्यांचं क्रेडिट हेल्थ ते कसं चेक करतील?
बजाज फिनसर्वचे फायनान्शियल फिटनेस रिपोर्ट मधून डिटेल अनालिसिस सोबत क्रेडिट इनसाइट मिळतो, जसे की पेमेंट हिस्ट्री, क्रेडिट युटिलायझेशन मध्ये परफॉर्मन्स कसा होता आणि त्याचा क्रेडिट स्कोअरवर काय परिणाम झाला याचा 360 व्ह्यू डिटेल मध्ये क्रेडिट हेल्थवर दाखवतात.
ते सगळं ठीक आहे, पण त्यांचं ते क्रेडिट कसं काय चेक करतील ते?
एकदम सिंपल आहे. बजाज फिनसर्वच्या मदतीनं तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोअर घरी बसल्या तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. फायनान्शियल फिटनेस रिपोर्टची टिप्स यूज करून तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला बनवू शकता. यामध्ये तुम्हाला क्रेडिट अकाउंटची पूर्ण इन्फॉर्मेशन मिळून जाईल. चुकीचे झालेले ट्रान्झॅक्शन देखील इथे माहिती पडतात आणि यांचे एक्सपर्ट्स रिकमेंडेशनमधून तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोअर इम्प्रूव्ह करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त 499 मध्ये तुम्ही हे सगळं करू शकता.
अरे वा, एवढी सगळी माहिती आणि ती पण एवढ्या कमी पैशात.
आणि हो, फक्त हेच नाही, तुम्ही देखील तुमचा क्रेडिट स्कोअर एकदम सिम्पल पद्धतीने चेक करू शकता फक्त 499 मध्ये. तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याला क्लिक करायचं आहे, तिथे जा आणि तुमचा क्रेडिट स्कोअर चेक करा. हे ब्रश पण आहे त्याच्यात मस्त असं. आता यांना काय करणार आहे माहिती का, हे मी परीला देणार आहे आणि व्हिडिओ पण बनवणार आहे त्याचा. तर खूप छान असं गिफ्ट आहे. ड्रेस पण बघूया आपण. आणि I think यांच्यासोबत माझं बोलणं झालं होतं व्हॉट्सअपला, त्यांचं नाव मला आठवत नाही, मी नाव तुम्हाला सांगेन. टिकल्या पण आहेत त्यात, त्याचं नाव पण सांगणार आहे. तर एवढं सगळं पाठवलं त्यासाठी thank you so much. खूप प्रेम करता तुम्ही आणि खूप भारी वाटतं हे सगळं बघून. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना एक मुलगा आहे, म्हणजे त्यांच्यासोबत बोलून झालेले, I think त्यांनाच पाठवलेलं असणार, मी आता कन्फर्म करून तुम्हाला सांगतो तसं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना एक मुलगा आहे, तर मुलाला एवढी हाऊस करता येत नाही, मुलीची जेवढी हाऊस करता येते, म्हणजे साहित्य वगैरे खूप असतं ना मुलीचं, तर त्या हिशोबाने त्यांना गिफ्ट पाठवले आहेत. बापरे, याच्यात पण अजून आहे बघ, हे बघा, हे बांगड्या पण पाठवल्यात. परत हे काय रे, नेल पॉलिश नाही, I liner असणार.
नेल पॉलिश असेल.
ते बघतात ना, डोळ्याला लावतात ना I liner, Pari लावती ना, I liner पण पाठवले.
वा वा वा.
एक बेल्ट आहे, की त्याच्यावरची ओढणी आहे, तिने व्हिडिओत बघितलं असेल त्यांनी की Pari अंगावर ओढणी वगैरे घेतली. आणि हा एक छानसा असा ड्रेस आहे, हे बघा, मस्त आवडले मला तर खूप आवडले.
वा.
आता Pari पाहिजे तर परीला पण खूप आवडेल. त्याचा एक पूर्ण व्हिडिओ जे आहे ना मी घरी गेल्यावर बनवणार आहे. तर सर्वात आधी माझ्याकडून पर्सनली तुम्हाला खूप खूप thank you, तुम्ही एवढं प्रेम करता. तरी मी म्हटलं होतं तुम्हाला याची काही गरज नाही, पण तुम्ही खूप रिक्वेस्ट केली त्या निमित्तानं, आणि thank you so much यासाठी. गिफ्ट बद्दल बोललो तर कशी आली बघा, सन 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 पळत. का ग, गिफ्ट पाहिजे का, गिफ्ट पाहिजे का? ते बघा गेली, गिफ्ट आणायला गेलेली आहे. तर कालच्या जसं की मी थोडा व्हिडिओ शूट करून त्यात सांगितलं तुम्हाला गिफ्ट आलेले आहे. तर एकदा परीची रिॲक्शन बघा, तिला किती आवडलेत काय आवडले तुम्हाला ते माहीत पडेल. तिला त्या गिफ्टचं येडच लागलं बाबा. कोमल, कसे वाटले ते?
छान आहे.
ठाण्यावरून आलेले आहेत. तर ज्यांनी पाठवलेले आहे त्यांचं नाव मला लक्षात येत नाही आहे आणि मी त्यांना मेसेज पण टाकले, पण त्यांना काही रिप्लाय केला नाही मला.
माझे माझे.
तुझे आहे का? बरं,
हा, आयलायनर सुद्धा आला, आयलायनर.
आयलायनर दिला ना, ती लावते ना ती. हां, हे बघा, आवडलं Pari?
बांगडं मिळालं का?
ह्या बांगड्या बघा, छान आहे.
आम्ही घालून पण पाहिलं.
बांगे का? हां.
त्यांच्या घरी चालली जाय Pari तू.
आणि तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आजचा स्पेशल व्हिडिओ त्यामध्ये तुम्हाला हे लावू नको, थांब Pari पकड असं. Pari आयलायनर वापर तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो?
Pari eyeliner वापरते मित्रांनो.
पाहू दे परी.
आणि परी नाही का आता परी आणि तिच्या मम्मीला मी फिरायला घेऊन चाललोय दुबईला.
बाई.
आजच चाललोय आम्ही, तुम्हाला माहित नसेल, खरं सांगतोय बरं का.
तुमच्यासाठी सरप्राईज होतं ते.
हा राहू दे ना बाळा. हा रुमाल पाहिजे तुला तोंड पुसायला?
रुमाला लई घेतलेत आम्ही, नका घेऊ.
घेतले का? बरं ठीक आहे, हा ठेवून देऊ आपण, नंतर वापरूया. काय टिकली आता ती लावले ना तुला गंध. इकडे पाय, इकडे बघ, पिन बी राहू दे.
सगळं आलं, लिपस्टिक.
सगळं ले नटायचा शौक आहे बाबा माझ्या पोरीला. थांब ना, पाहू दे ना इकडे पाहिजे वरती.
मी काढतो मी. <laughs> परू thank you म्हण त्यांना, त्यांना thank you म्हण.
रुमाल thank you म्हण. तिकडे बघ कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात बघ, तिकडे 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 बघ, तिकडे thank you म्हण, thank you म्हण.
हा
कोण दिलं गिफ्ट तुला? Thank you म्हण.
Thank you म्हण ना.
हा thank you म्हण त्यांना. चल. हा ड्रेस जो आहे ना, ड्रेस थोडा मोठा होतोय, तिला अजून 4-6 महिन्यांनी येऊन जाईल नाही काही.
हो
छान.
छान आहे पण ड्रेस ते.
तर ऍक्च्युअल मध्ये आम्ही कुठेतरी फिरायला जातोय, म्हणजे मी कोमलला आणि परीला घेऊन चाललेलो आहे फिरण्यासाठी. तर आम्ही जवळपास दुबईला चाललोय, आहे की नाही परी? हा, तर बॅग वगैरे भरलेली आहे. आणि खरंच सांगतोय तुम्हाला पुढच्या व्हिडिओत माहीत पडेल आम्ही कोणत्या दुबईला गेलोय तर. नाही कोमल, तू बी येते ना?
कोमल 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 कोमल.
चला आता पटकन दिवशी आमची बॅग भरलेली आहे, लवकर निघायचं आम्हाला. आमची आजी, आजी तुम्ही चालता का दुबईला? हा, काहून चालत नाही?
लय पाय रे मग अंगाच्या.
बाय दुबईला चालता का म्हणलं लय पायऱ्या म्हणते या गायला.
मी माहूरला म्हणते का?
आज तुम्ही नका सांगू ना, गप्प बसा ना तुम्ही. आजीने तुम्हाला सांगून पण द्यायला पहा मित्रांनो, कुठे चाललं ते सांगायचं नाही सध्या. आजी म्हणते लय पायऱ्या आहे.
पप्पा पप्पा बोलते ना.
<laughs> तर चला पुढचा व्हिडिओ येईनच आमचा, तिथं कुठं चाललोय आम्ही तिथं. हा अरे सप्तशृंगीला गेलेलो आहे मी. तुम्ही गेलेले आहेत का?
हा त्याच्यापेक्षा कमीच आहे, त्यापेक्षा कमी आहे.
मग
ते नाही एवढं कमी आहे. माहूरगड नाही एवढं.
तिथं किती मोठं आहे? परी ठेवून दे बाळा. ए कोमल, कोमल की, कोमल की, कोमल.
सप्तशृंगीत जात ना दम शकत होती.
हा तर चला आता आम्हाला निघायचं आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत कमेंट बॉक्समध्ये एक
पप्पा बोलू राहिले, पप्पा बोलू राहिले.
पिंक कलरचं हार्ट पाठवा. पिंक म्हणजे गुलाबी कलरचं, जेणेकरून मला कळेल की तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला. To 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 to.
हां, ती जरा खूप परेशान करते. तिला आता न्यायचंय पटकन दिवशी, एवढं उन्हात परेशानीचंच काम आहे थोडे. तर कुठं जातोय काय जातोय आजीनं सांगितलंय, तुम्ही ऐकलं असेल तर गेस करा, नसेल ऐकलं तर उद्याच माहीत पडणार ते. तर चला सगळ्यांना बाय कर. बघ हे बघ लिपस्टिक बघ तुझी कशी झाली बघ गं. ती लिपस्टिक कशी माहिती का मित्रांनो, ती थोडी नाही का ऑरेंज टाईपमध्ये बरं का, आणि ती लावल्यानंतर थोड्या वेळाने नाही का गुलाबी होऊन जाते.
भारी आहे पण मॅजिकल.
बघ ना. हा मॅजिकल लिपस्टिक ती. हा पुसू नये पुसू नये पुसू नये, पुसून टाकली मी. कम पुसली बाळा.
तिला राग आला का ते?
तर चला मित्रांनो, मी जातोय ऑफलाईन, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना आणि बाय बाय.